छत्रपती संभाजीनगर शहरमध्ये 3 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, तर यामध्ये कुणाची ताकद जास्त आहे हे आज बघूया. छत्रपती संभाजीनगरामध्ये सांस्कृतिक, ऐतिहासिक, राजकीय दृष्ट्या छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्यातलं अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. या शहरात आजपर्यंत सर्वाधिक काळ जर कुठला पक्ष सत्तेत राहिला असेल तर तो शिवसेना आहे. विविध पक्षाचं वेगवेगळं समीकरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावर अनेकदा शिवसेनेला छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं बस्तान बसवता आलेलं आहे. गेल्या 30 वर्षापासून अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर या शहरावर, महानगरपालिकेवर शिवसेना भाजप युतीची सत्ता होती. जलील खासदार म्हणून मधले 5 वर्ष निवडून आले, आमदार म्हणून 4 वर्ष सोडले, तर मागच्या 30 वर्षापासून इथले खासदार हे शिवसेनेचेच राहत आलेले आहे. या शहरातल्या शिवसेनेच्या विभागणीची चित्र जर स्पष्ट झालं तर संदीपान भुमरे आता हे खासदार झालेले आहे. तर शिवसेनेचा हा बालेकिल्ला असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. लोकसभेला शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना झाला. खासदार इम्तियाज जलील हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते. वंचित बहुजन आघाडीने देखील उमेदवार दिलेले होते, मात्र जलील, खैरे आणि अफसर खान यांचा पराभव करत संदीपान भुमरे खासदार झालाय. लोकसभा निवडणुकीनंतर पुढचा टप्पा हा विधानसभा निवडणुकांचा आहे. त्यामुळे या निमित्ताने सर्व पक्ष आपापल्या उमेदवारांची चाचपणी करण्यात मग्न आहेत. तर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला काय बघायला मिळू शकतं हे थोडक्यात जाणून घेऊ. तर जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघाच्या सद्यस्थितीचा आढावा जर आपण घेतला तर सध्या कुणाचं पारडं जड आहे किंवा कोण जड जाऊ शकतं याबद्दल आपण या व्हिडिओमधनं काही महत्त्वाच्या गोष्टी एकत्रित केल्या, त्या तुमच्यापर्यंत ठेवतो आहोत. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरामध्ये 3 आणि ग्रामीण भागामध्ये 6 असे 9 विधानसभा मतदारसंघ येतात. विधानसभेच्या दृष्टिकोनातून विचार जर केला तर लोकसभेला 6 विधानसभांचा समावेश छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि 3 विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा जालना लोकसभा मतदारसंघात होतो. यामध्ये पैठण, फुलंब्री आणि सिल्लोड हे मतदारसंघ जालन्यामध्ये येतात. तर वैजापूर, कन्नड, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर मध्य, पूर्व, पश्चिम ही मतदारसंघ छत्रपती संभाजीनगरमध्ये येतात. तर मंडळी, संभाजीनगर शहराच्या पूर्व विधानसभा मतदारसंघापासून आपण चर्चा करायला सुरुवात करू. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे अतुल सावे. गेल्या दोन टर्म पासून अतुल सावे इथून निवडून येतात. अतुल सावे हे सध्या राज्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. तर एक बहुजन ओबीसी चेहरा म्हणून पक्षात त्यांची चांगली प्रतिमा आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे व्यक्ती म्हणून देखील त्यांची गणना होत आहे. त्यामुळे तिसऱ्यांदा अतुल सावे यांना भाजपकडून तिकीट देण्यात येईल असं बोललं जात आहे.
2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये MIM पक्षाचे अब्दुल गफार कादरी यांनी अतुल सावे यांच्या विरोधात तगडं आव्हान उभं केलं होतं. अर्थात दुसऱ्या क्रमांकाची महत्वाची मतं देखील त्यांनी मिळवली होती. या मतदारसंघामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जातं किंवा आजपर्यंत तसंच पाहायला मिळालं आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये MIM सोबतच हिंदू मतांचं विभाजन होण्याची शक्यता अत्यंत मोठ्या प्रमाणावर आहे. ठाकरेंच्या सेनेकडून मुस्लिम उमेदवारी ठरवण्यात येऊ शकते. मुस्लिम मंडळींपैकी एखादा उमेदवार या ठिकाणी देण्यात येऊ शकतो अशी चर्चा आहे. त्यामुळे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण जर झालं तर पुन्हा एकदा अतुल सावे यांच्यासाठी इथलं वातावरण पोषक ठरू शकतं अशा चर्चा आहेत. तर संभाजीनगर मध्य विधानसभा या मतदारसंघाचे विद्यमान आमदार हे शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल आहेत. या मतदारसंघातून जयस्वाल आजपर्यंत 2 वेळा विजयी झालेले आहेत. 2014 साली या मतदारसंघाने शिवसेनेने हा पक्षाने हा मतदारसंघ जिंकला होता. तेव्हा प्रथमच इथून इम्तियाज जलील हे आमदार झाले होते. 2014मध्ये शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी हे सगळे पक्ष स्वतंत्र लढल्यामुळे मतदारसंघ MIM कडून मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण झालं होतं आणि 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप युती झाल्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला जिंकता आला होता. यंदाच्या विधानसभेला वंचित बहुजन आघाडीची देखील महत्त्वाची भूमिका यामध्ये आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जर वंचित बहुजन आघाडीचा समावेश झाला तर हा मतदारसंघ महाविकास आघाडीला जिंकणं सोपं जाईल, परंतु जर का समावेश नाही झाला तर महायुतीकडे देखील हा मतदारसंघ जाऊ शकतो. तसेच शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई देखील पुन्हा एकदा इथं बघायला मिळू शकते. मात्र प्रतीक्षा आहे ठाकरेकडून कोणता उमेदवार दिला जातो याचीच. विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेतेपदी अंबादास दानवे विधान परिषदेमध्ये आहेत. विरोधी पक्ष नेते म्हणून ते काम करतात. अंबादास दानवे लोकसभेला पराभूत झालेले माजी खासदार चंद्रकांत खैरे हे दोन्ही उमेदवार या मतदारसंघातून येऊ शकतात अशी देखील चर्चा विधानसभेला होती आहे. तर लोकसभेला पराभूत झाल्यामुळे इम्तियाज जलील हे देखील या विधानसभा मतदारसंघात उतरण्याची शक्यता अत्यंत जास्त आहे. त्यामुळे या मतदारसंघात विधानसभा निवडणूक ही अतिशय चुरशीची होऊ शकते असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत शिंदे गटाचे संजय शिरसाट. संजय शिरसाट हे या मतदारसंघातून निवडून येतात. गेल्या काही निवडणुकांमध्ये शिरसाट यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार म्हणून राजू शिंदे यांनी चांगलं मताधिक्य घेतलेलं होता. तसंच MIM आणि वंचित बहुजन आघाडी या दोन पक्षांच्या उमेदवारांनी देखील या ठिकाणाहून बऱ्यापैकी मतदान घेतलेलं होतं.
शिवसेना फुटीनंतर शिरसाट यांच्याकडे सेनेचं प्रवक्तेपद देण्यात आलं, मोठी जबाबदारी देण्यात आली. तसेच आगामी मंत्रिमंडळाचा जर विस्तार झाला तर शिरसाट यांचा मंत्रिमंडळात देखील समावेश होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. हा मतदारसंघ राखीव असल्याने या मतदारसंघात भाजपचे माजी महापौर राजू शिंदे हे देखील तयारी करतायत आणि त्यामुळे त्यांनी आता ठाकरे गटात प्रवेश देखील केल्याचं सांगितलं जात आहे. नुकतंच त्यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांच्या ठाकरेंकडनं त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते असं देखील बोललं जात आहे. तर काँग्रेसचे रमेश गायकवाड हे देखील मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्याच्या शर्यतीत आहे. तर नेमकं उमेदवार कोण देत आहे महाविकास आघाडी हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. जर या मतदारसंघातून ठाकरे विरुद्ध शिंदे अशी शिवसेनेची लढाई होण्याची दाट शक्यता आहे. गेल्या 3 टर्म पासून शिरसाट या ठिकाणाहून निवडून येतात. मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं करण्यात त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांना दोन्ही वेळा यश मिळालेलं आहे आणि त्यामुळे मतदारसंघाची बांधणी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे यांच्या जवळचा माणूस आणि एक चांगला नेता म्हणून शिरसाट यांचा समावेश या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं देखील मतदारसंघात विशेष लक्ष आहे. ठाकरेंची शिवसेना या ठिकाणाहून जोरदार ताकद लावणार आहे हे मात्र तेवढंच निश्चित आहे. परंतु वंचित बहुजन आघाडी आणि MIM या पक्षांच्या उमेदवारीवरून या मतदारसंघातलं चित्र स्पष्ट होणार हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सध्याच्या घडीचा जर विचार केला तर भाजपच्या गटात, शिंदे गटात कोण उमेदवार दिलं जातं, संजय शिरसाट यांना उमेदवारी दिली तर निश्चितच त्यांचं पारडं मोठ्या प्रमाणावर जड आहे. तर म्हणजे संभाजीनगरमधल्या शहरातल्या विधानसभा मतदारसंघाचा हा आढावा आहे. या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्व, पश्चिम आणि मध्य या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार निवडून येऊ शकतं तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा.